तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहिती मी रोजचे भाजीपाल्याचे भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो व मोटिवेशन व्हिडिओ घेऊन येत असतो तुमच्यासाठी खास उद्योगधंदा. तर तुम्ही बघू शकता पाठीमागं आपल्या मित्रांनी दुकान लावले भाजीपाल्याचे, तो पण आपल्यासारखाच भाजीपाला विकत असतो. तर मी तर खूप वेळेस तुमच्यासाठी मोटिवेशन व्हिडिओ घेऊन आलो, भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट उरतं आपला, असे मी खूप व्हिडिओ बनवले होते. पण तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये पाठीमागं भाऊची दुकान आहे आपली, दुकान पण व्यवस्थित वगैरे लावून घेतलेली आहे. फक्त ही दुकान जी असती, मी जे व्हिडिओ बनवतो ही मंडीमधले व्हिडिओ असतो, मी डायरेक्ट बाजारामध्ये व्हिडिओ असते आठ दिवसाला. तर या व्हिडिओमध्ये आपलं संपूर्ण भाजीपाल्याविषयी माहिती भेटणार आहे, कशी खरेदी करा कशी विका. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपल्याला माहिती भेटणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला भाऊची मुलाखत घेऊ आपण, ते कशी दुकान लावते व त्यांना रोजचे किती पर डे पैसे उरते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी दुकान लावलेली आहे. भाऊ कधीपासून दुकान लावता आपण इथं?
आपली पाच सहा वर्षापासून दुकान इथं.
पाच सहा वर्षापासून दुकान आहे का?
हा,
म्हणजे बाजार करता का एका ठिकाणी दुकान असते?
हे एका ठिकाणी
एका ठिकाणी म्हणजे जशी की मंडी तुम्ही बघू शकता, हे राजुरी एरियामध्ये एकदम रोडवरती हायवे रोडवरती यांची दुकान लावलेली.
मंडी मंडी
धंद्याची कोणतीच लाज नसते मित्र, फक्त अंगामध्ये जिद्द असायला पाहिजे. कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त करण्यात जिद्द असायला पाहिजे. तर या अशी प्रकार ना भाऊन दुकान लावलेली आहे. तुम्ही बघू शकता आयटम वगैरे पण व्यवस्थितपणे लावलेले आहे, फक्त लावणं. तर भाऊ म्हणजे इथला माल किती लावलेला आहे? आजच खरेदी केला का?
आजची आजचीच गर्दी.
आजच खरेदी का? ठीक आहे ठीक आहे. एका दिवसात म्हणजे भाजीपाला विकून आपण किती कमवू शकता?
हजार ते पंधराशे, दोन हजार
हजार ते पंधराशेचाच धंद्यावर डिपेंड असतं.
धंद्यावर आहे.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही जे भाजीपाला खरेदी केलेला आहे असं दहा दहा किलो एक एक कॅरेट असं समजा काय ना रोजचं, तर रोज इथला माल सेल होतो का आपला?
हा, दहा दहा पंधरा पंधरा.
पूर्ण पूर्ण माल सेल होतो.
हा, पूर्ण सेल होतो.
ठीक आहे ठीक आहे. जर खरेदी करायची एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आपल्या मित्राला हो कोणाला हो, तर तुम्ही काय प्रेरणादायक करू शकता? म्हणजे व्यवसाय करा का? जे लोक आता समजा कोणाच्या हाताखाली काम करतात किंवा मिस्त्रीच्या हाताखाली जातात किंवा शेती वगैरे करतात, त्यांना उद्योगधंदा करायचा आहे, त्यांच्यासाठी दोन शब्द तुम्ही सांगू शकता का?
हो,
म्हणजे करा म्हणून असं का चांगली गोष्ट आहे?
चांगली गोष्ट आहे, करा ना.
चांगली गोष्ट आहे का? तर ठीक आहे. सकाळी म्हणजे मार्केट कुठं असतं खरेदी करून?
जालना, जालना मार्केट,
जालना का? जालना मार्केट म्हणजे आपल्याला योग्य दरामध्ये माल कुठं भेटू शकतो समजा जालना मंडीमध्ये का?
जालन्यात मंडीमध्ये.
तर समजा आपण एक टमाट्याचे कॅरेट लावलं किंवा आलूचे एक एक कॅरेट जर कोरलं, त्याच्या मागे आपलं किती उरू शकते?
एक कॅट दोनशे ते अडीचशे रुपये.
दोनशे ते अडीचशे रुपये. मग तुम्ही एक कॅरेट विकता की टमाट्याचं अख्खं रोजचं एक कॅरेट?
हा हा, एक कॅट रोजचं एक. हा.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे दुकान लावले, यांच्याकडे सगळं टोटल आयटम आहे, कोथिंबीर सगळं, आलू कांदा सगळं. तर तुम्ही बघू शकता आपल्या मित्रांनो, इथं समजा आपण पंधरा जर आयटम लावले तर पंधरा मागं जर नवीन व्यवसाय सुरू केले पाच पन्नास रुपये जर उरले तर आपल्या साडेसातशे रुपये रोजचे उरू लागले. तुम्ही बघू शकता. आता खूप जण मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. काय असतं मित्रांनो, आपण कामाला जातो किंवा कंपनीत जातो, फक्त पाहण्याचा दृष्टिकोन असतो. जे कंपनीत जातात त्यांची काय पेमेंट पडती पंधरा हजार रुपये, पण भाऊ इथं दुकानावरती लावलं, पण पाहण्याचा दृष्टिकोन काय असतो, काय दोन ते तीनशे रुपये रोज कमवत असेल, यांना जर पाचशे रुपये कमवले तर पंधरा हजार रुपये रो महिना महिन्याला कमवू लागला. तर अशा प्रकारे व्यवसाय सुरू करा, माझा हेच सांगण्याचा उद्देश असतो. सगळे दुकान लावता पाठीमाग बघू शकता, आईनं पण दुकान लावलेलं एकदम मस्त. तर आशा करतो मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला प्रेरणादायक काहीतरी माहिती भेटली असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.